यांना मेडिकल हेल्पची आवश्यकता आहे त्यांनी एखाद्या चांगल्या सायकियाट्रिस्टला दाखवावं आणि त्यांनी त्या ठिकाणी मदत घ्यावी मला असं वाटतं की ज्यावेळेस या स्तराला जाऊ एखाद्या पक्षाचा प्रमुख बोलतो त्यावेळी निश्चितपणे त्याला हे लक्षात येत आहे की जनतेने आपल्याला रिजेक्ट केलेला आहे आणि म्हणून आता शिविगाळ करण्यावरती उतरलेली आहे पण मला असं वाटतं की खरोखर त्यांचं जे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे त्याकरता एखाद्या ची मदत त्यांनी घ्यावी संध्याकाळी उदय सामंतांची भेट घेतली त्यांनी कबूल केलंय माझी भेट अनिल अजित दावार की पवार संधी मिळाली असते ते तर स्पष्टच त्यात त्यांनी जे सांगितलं काय आश्चर्य का बघा शेवटी पवार साहेबांसोबत पक्ष उभा केला तो अजित दरांनी केला पण शेवटी त्यांना बाहेर का निघावं लागलं त्याच्या लक्षात आलं की आपल्याला पक्ष मिळणार नाही पक्षामध्ये आपल्याला स्थान मिळणार नाही

अजित दादा उद्धवजींना किती ओळखतात मला माहिती नाही पण मी उद्धवजींना चांगला ओळखून आहे सध्या उद्धवजींचे फिलॉसफर आणि गाईड पवार साहेब आहेत पवार साहेब जे म्हणतील तेच उद्धवजी करतील